नमस्ते, माझं नाव सुभाष राठोड. मी Raigad जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडगाव येथे मुख्याध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहे. आमच्या शाळेला गेल्या 2 वर्षामध्ये साधारण 32 पट असणारी शाळा आज 108 पटावरती पोहोचलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमामध्ये 2023-24 या साली तालुक्याला तृतीय क्रमांक, तर 2024-25 या साली आपली शाळा तालुका प्रथम, जिल्हा प्रथम आणि महाराष्ट्रातून मुंबई विभागात द्वितीय क्रमांकाचे बक्षिसाचे मानकरी ठरलेले आहे. आज आपण शाळेचं स्वरूप जर पाहिलं असेल तर ही शाळा साधारणपणे या 2 वर्षामध्ये आम्ही अनेक कंपन्यांच्या, ग्रामपंचायतीच्या आणि ग्रामस्थांच्या, पालकांच्या आणि त्या काही आमचे जे समाज सेवा करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून शाळा उभारण्याचं काम केलं. शाळेच्या रंगरंगोटीपासून प्रत्येक घटक हा आम्ही शिक्षणाच्या आणि विद्यार्थ्यांच्या अध्ययनाशी जोडण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना ठिकाणी संगणक लॅब, विज्ञान प्रयोगशाळा, त्याचबरोबर आपण बाहेर पाहिली असेल एक रीडिंग गार्डन नावाची कन्सेप्ट आम्ही या ठिकाणी राबवली, जिथे विद्यार्थी बसून आनंदाने वाचन करतात. त्याचबरोबर प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड असून ई क्लासरूमची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. मुस्कान किताबघर, मुस्कान किताबघराबरोबरच 4 ते 5 हजार पुस्तकं असलेलं सुसज्ज असं ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी शाळेमध्ये उपलब्ध आहे. छान कार्यालय आहे आणि मुलांना सुरक्षित आणि पूर्णतः आनंददायी वातावरणामध्ये शिकण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न केला. आणि आजचा दिवस हा Raigad जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाने मिळून शाळा प्रवेशोत्सव हा कार्यक्रम साजरा करावा अशा सूचना दिलेल्या होत्या. तर नाविन्यपूर्ण पद्धतीने मुलांचं माझं पहिलं पाऊल असं आम्ही पावलांचे ठसे मुलांच्या कागदावरती घेतले आणि त्याच्यावरती नावाने तारीख लिहिली, ज्याची आपण पालकांना स्वतःची पोहोच देणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शाळांना भेटी देणं आणि प्रवेशोत्सवात सहभागी होण्याचे आदेश होते. त्या नियोजनानुसार आमच्याकडे आज खालापूर तालुक्याचे उच्च श्रेणी गटविकास अधिकारी मान्य कराड साहेब हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी खूप छान पद्धतीने संवाद साधला. त्याचबरोबर त्यांना पुस्तकांचं, इतर साहित्य आणि दप्तराचं वाटप करून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. मुलांना जेवणामध्ये आज मिष्टान्न भोजन देऊन मुलांचा आनंद गोड दिवस गोड करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि आज आनंदाने मुलं या ठिकाणी सुग्रास भोजन घेत आहेत. भोजनाबरोबरच दप्तर, नवीन पुस्तके आणि नवीन वर्ग याचा सुद्धा मुलांना या ठिकाणी आज आनंद आहे. आणि मुले आज पहिल्या दिवशी वेगवेगळ्या वेशभूषेत आलेली आहेत, त्यांचा आनंद इथे ओसंडून वाहताना दिसतो आहे. ज्या शाळेमध्ये आपण जिल्हा परिषद शाळा म्हटलं की लोकांना वाटतं की इथे फक्त मुलं जातात, खेळतात, जातात, बसतात असं चालतं, पण असं नाही आहे. तर ही शाळा 100% कृतीयुक्त अध्ययन, ज्ञानरचनावादी शिक्षण आणि वेगवेगळ्या उपक्रमातून अध्ययन अनुभव देण्याचा प्रयत्न करत असते. मुलांचं ज्ञान शाळेच्या जगाबाहेर, शाळेबाहेरील जगाशी जोडून ज्ञानरचनावादी पद्धतीने प्रत्यक्ष कृती आणि अनुभूतीयुक्त शिक्षण देण्याचा शाळा प्रयत्न करत असते.
माझे नाव कस्तुरी जयवंत जाधव. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी इथे पाचवीमध्ये प्रवेश घेतला. मी दुसऱ्या शाळेत होती. मला या शाळेत आल्यापासून खूप आनंद झाला. या शाळेतील उपक्रम व सर्व गोष्टी मला खूप आवडल्या, म्हणून मी या शाळेत आहे. मला जेवढे या शाळेतील शिक्षक व विद्यार्थी सर्व खूप आवडले. ही शाळा म्हणजे माझे घरच आहे. इथे खूप शिक्षक चांगले आहेत, खूप चांगले शिकवतात आणि त्या स्कूलमध्ये आम्हाला असे उपक्रम वगैरे नसत घ्यायचे. इथे आल्यापासून उपक्रम, रॅली, अभ्यास, पुस्तके सर्व.
बोल.
जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी दाखल घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.